आज आपण मुगाच्या डाळीची खीर करतोय, पण काय घालून बघा, डिंक घालून. आता ना थंडी सुरू झाली, डिंक खाणं उत्तम. तर मी थोडंसं तूप टाकलं आहे आणि बघा 10-12 डिंकाचे. आता थंडीत बघा जर डिंक जास्ती खायचा असेल तर काय करायचा, फुलवायचा असा तुपामध्ये आणि त्याची पावडर करून ठेवायची. मग आपण कसली खीर वगैरे करतोय तर ती त्याच्यात एक चमचा किंवा दुधामध्ये ही पावडर खाऊन खास बाळंतिणीसाठी आणि तिशीनंतरच्या बायकांसाठी उत्तम. ज्या घरी असतात त्यांना असं वाटते स्वतःसाठी आपण काहीच करत नाही, पण ही पावडर आणि ड्रायफ्रूटची पावडर दुधात टाकून प्यावी, हाडांसाठी हाडं मजबूत करतात. मी मुगाची डाळ आहे ना आता कुकर लावता तर त्याच्यात शिजवून घेतलेली आहे. तर 2-3 शिट्या घेतलेल्या आहेत. मला अशी हे जर तुम्हाला थोडी कडक पाहिजे असेल तर 2 शिट्या घ्या. आता ही आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे बघा, हे मी जरासंच हे केलं, मला दाताखाली आलेलं आवडते. असे जरासे असे हे बघा असं हाताने चालेल बाबू हे खा. हे बघा, हे असं मी हे केलं आहे, मला थोडंसं दाताखाली आलेलं आवडते. त्याच्यात ही मी शिजवलेली मुगाची डाळ घातली. हां, आता ह्याच्यात आपण भरपूर सारं दूध टाकूया. बाबू खाणार का तू?
हां.
तुला आवडते ना ही खीर?
हो. याचं दूध कधी टाकायचं?
हे बघ, आता हे झालं आहे ना, आता ह्याच्यात मी दूध टाकते. हां, आणि ड्रायफ्रूट्स पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे हे गुळाचा खडा टाकते. वा, ही खीर आहे ना लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांसाठी उत्तम. आणि नक्की करा, चव किती छान लागेल बघा. गोड नाही आवडत तर तुम्ही 2 चमचे साखर टाका. तर मुगाची डाळीची खीर रेडी. नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.